नमस्कार मित्रांनो, गारवासारख्या गीतांनी प्रेक्षकांच्या मनाचा ठाव घेणारे प्रसिद्ध गीतकार मिलिंद इंगळे यांचा मुलगा सुरेल इंगळे याचा नुकताच लग्न सोहळा मोठ्या थाटात पार पडला. या लग्नाला अभिनेत्री अर्चना नेवरेकर, सुमित राघवन, भार्गवी चिरमुले, नियती राजवडे, किशोर कदम, सुनील बर्वे, कांचन अधिकारी यासारख्या कलाकारांनी हजेरी लावलेली पाहायला मिळाली. मिलिंद इंगळे यांनी गीतकार गायक म्हणून मराठी सिनेसृष्टीमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख बनवली आहे. गारवा हा त्यांचा अल्बम त्यांच्या कारकिर्दीला भरारी देणारा ठरला. मिलिंद इंगळे यांच्या पत्नी मानसी इंगळे या वृत्त माध्यमातून काम करतात, तर सुरेल इंगळे हा त्यांचा मुलगा देखील संगीताची आवड जोपासत आहे. यशराज फिल्मसाठी त्याने काम केलं आहे. आज सुरेल इंगळे आणि मोहना पत्की यांचा लग्न सोहळा मोठ्या थाटात पार पडला असून या लग्नाला मोठमोठ्या मान्यवरांनी हजेरी लावलेली पाहायला मिळाली. त्यामुळे सध्या या जोडीवर कलाविश्वातून अभिनंदनाचा वर्षाव करण्यात येत आहे.